अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
अहमदनगर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनच्या अध्यक्षपदी सत्येन मुंदडा तर उपाध्यक्षपदी शिवाजी व्यवहारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन अहमदनगरच्या अध्यक्षपदी कोपरगाव पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सत्येन मुंदडा तसेच उपाध्यक्षपदी parner तालुका सैनिक बँकेचे अध्यक्ष शिवाजी व्यवहारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून ही निवडणूक प्रक्रिया आज सकाळी अकरा वाजता बँक असोसिएशनच्या कार्यालयात ही निवड प्रक्रिया संपन्न झाली. ही निवडणूक बीबी सिनारे, अध्यासी अधिकारी तथा सहकार अधिकारी श्रेणी एक यांच्या अध्यक्षतेखाली झाली. नवनियुक्त अध्यक्ष सत्येन मुंदडा, उपाध्यक्ष शिवाजी व्यवहारे यांच्या या नियुक्तीबद्दल सामाजिक, सांस्कृतिक, सहकार, शिक्षण, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केलंय. यावेळी अहमदनगर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.